अंबेजोगाई तालुक्यातील सायगाव येथील तलाठी कार्यालयाची इमारत सरपंच कैलास छबू मस्के यांनी पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीरपणे संपूर्ण इमारत पाडून शासनाचे व जनतेचे जवळजवळ नऊ ते दहा लाख रुपयाचे नुकसान केल्याबाबतची तक्रार महेंद्र कचरू मस्के, शहबाज अली मजाज अली, आसेम अली महाफेज अली उस्मानी, रफिक कुरेशी, फैजल मिर्झा अशफाक खतीब, हिदायत सादेक अली यांनी केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग, महसूल विभाग, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची चौकशी समिती बुधवार दिनांक सोळा रोजी सायगाव येथे आली होती. एकोणीसशे नव्वदला बांधलेली तलाठी कार्यालयाची इमारत ग्रामपंचायतमध्ये बॅनर या नावे नोंद आहे. ही इमारत लोकनियुक्त सरपंच कैलास छबू मस्के यांनी कुठल्याच कार्यालयाची परवानगी न घेता ही इमारत पाडली अशी तक्रार आहे. या ठिकाणी अंगणवाडी क्रमांक चार ही नोव्हेंबरपर्यंत चालू होती अशी माहिती चौकशी समितीला अंगणवाडी सेविकेने दिली आहे. तसेच ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्यांनी तलाठी कार्यालय पाडण्याचा किंवा पडलेले मटेरियल बाजूला सारण्याचा कुठलाही ठराव घेतला नसल्याची माहिती चौकशी समितीला दिली आहे. मात्र सरपंच कैलास मस्के हे चौकशी समितीला उडवाउडवीची उत्तरे देताना प्राथमिकदृष्ट्या दिसून आले. तब्बल तीन वेळा त्यांनी त्यांचा जबाब बदलला असून तलाठी कार्यालयाची इमारत पडली असून असलेले मटेरियल स्वतः सरपंच कैलास मस्के यांनी बाजूला सारल्याची कबुली त्यांनी चौकशी समितीला दिली आहे. मात्र कोणतीही शासकीय इमारत पाडली अथवा पडली असेल तर प्रशासनास कळवावे. मात्र सरपंचाने प्रशासनास इमारत पडल्याची माहिती लपवल्याने संशयाची सुई मात्र सरपंचाच्या अवतीभोवती फिरते. त्याचबरोबर लोखंडी गजाचे भंगार, दरवाजे, खिडक्या व इतर साहित्य त्या ठिकाणी दिसून आले नाही. ते सरपंचांनी विक्री केले आहे की काय, हा हाही प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. शासकीय कार्यालय बेकायदेशीर विनापरवानगी पाडणे अथवा इमारत पडल्यानंतर ते प्रशासनाला न कळवणे हा गंभीर गुन्हा आहे. चौकशी समितीने तब्बल पाच ते सहा तास कसून चौकशी केली असून ही समिती सरपंचावर गुन्हे दाखल करून कारवाई करेल का, याकडे सायगावच्या ग्रामस्थांबरोबरच संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे.
मी महेंद्र कचरू मस्के बस आणि कैलास छबू मस्के सरपंच यांनी बॅनर ऑफिस पाडलेला आहे, तलाठी कार्यालय. हां, कुठलीही परवानगी न घेता पाडलेली आहे, तर ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
दर पाच वर्षाला सर्वे होत असतो ग्रामपंचायतचा, की प्लॉट असतील, कोणत्या इमारती असतील, बांधकाम असतील, त्यांच्या नोंदी होतात. पी टी आरला नोंद घेतली जाते. तर त्या अनुषंगानं ते सर्वेच्या वेळेला आता नवीन ग्रामपंचायत आलेली असेल त्यावेळेस तर ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी ते प्लॉट नोंदणीचा एक सर्वे असताना त्याच्यामध्ये हे हे ऑफिस जे आहे ते हे ऑफिस बऱ्याच दिवसांना आहे या ठिकाणी, बरोबर आहे. मग ऑफिस कशाचं आहे? मग त्या ठिकाणी ते कृषीचे लोक यायचे, बसायचे, जायचे, म्हणून तिथल्या लोकांनी बी सांगितलं, वो कृषी के लोक बैठते यहाँ. नागरिकांनी सांगितलं कृषीचे लोक वो बॅनर बॅनर के मालूमात देते असं लोकांनी सांगितलं. मग बॅनर ऑफिस त्यांनी पी टी आरला लिहून टाकलं. आणि मूळ इमारत जी आहे ती तलाठी कार्यालय आहे, तलाठी कार्यालयाची इमारत आहे. एकोणीसशे नव्वदला बांधकाम झाले, सार्वजनिक बांधकामला त्याची नोंद आहे, पी आर बी नंबर आहे, कधी बांधकाम झालेलं आहे, किती स्क्वेअर फीटमध्ये बांधकाम झालेलं आहे, हे सगळी नोंद आहे त्याची. आणि अशा पद्धतीची सरकारी ती इमारत आहे आणि त्याची नोंद बॅनर ऑफिस म्हणून असं नोंद केलेली आहे. मग हे कोणत्याही डिपार्टमेंटचं इमारत असो, कार्यालय असो, याची पद्धत आहे की आपण रीतसर त्याची परवानगी घ्यावी. एखाद्या वेळेस ते कार्यालय एक इमारत पडली असेल किंवा पडायला झाली असेल तरीसुद्धा डिपार्टमेंटला आपल्याला ग्रामपंचायतनं ठराव घेऊन रीतसर कळवावं लागेल आणि त्या अनुषंगानं मग आपल्याला पुढची कारवाई करता येईल. ही अशी त्याची पद्धत आहे. पण यांनी हे कुठलीही त्याची चर्चा न करता ग्रामपंचायतमध्ये सुद्धा चर्चा झालेली नाही. या गोष्टी समिती चौकशी आल्यानंतर समितीनं ग्रामसेवक आमचे ग्रामविकास अधिकारी शिंदे साहेब यांना असं विचारलं त्यांनी. त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच साहेब आणि ग्रामविकास अधिकारी शिंदे साहेब सगळे होते समिती. त्यांना रीतसर विचारलं समितीने की बा तुम्ही याचं परवानगी घेतली का? त्यांनी सांगितलं आम्ही परवानगी घेतलेली नाही. मग तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ठराव वगैरे घेतला का, काही चर्चा केली का याची वा हे पाडण्यासाठी? तर ग्रामसेवकांनी, सरपंचांनी त्यांनी सगळे त्यांनी स्वतः सांगितलं की तेही आम्ही घेतलेला नाही. आणि या त्यांनी जे पाडली त्या अनुषंगानं आम्ही त्यांना रीतसर तक्रार आम्ही स्वतः केली किंवा हे चुकीचं काम आहे, प्रशासकीय इमारत तुम्हाला किंवा तुम्हाला हे पाडता येत नाही. तर त्या अनुषंगानं आज चौकशी झाली आणि त्या इमारतीमध्ये मग सरपंच म्हणतायत की एक वर्ष झाली पडली, कधी म्हणतात आठ महिने झाले पडली, पुन्हा म्हणतात की पडली होती म्हणून मी जे सी बीनं बाजूला केली. मग पडली जरी असली तर तुम्हाला जे सी बीनं बाजूला करायचा अधिकार नाही ना.
पडलेली जरी असेल, आता ते म्हणतात त्याप्रमाणे पडली होती म्हणून मी जेसीबीनं बाजूला केली, त्यांनी कबुली दिली मी स्वतः बाजूला केली, मग तुम्हाला अधिकार नाही ना, पडली तरी तुम्ही कल्पना द्यायला पाहिजे ना डिपार्टमेंट. एक भाग. आता दुसरा भाग, चार महिने सहा महिने अगोदर पडली म्हणतात हे, मग त्याच इमारतीमध्ये अंगणवाडी क्रमांक चार अंगणवाडी चालली त्या ठिकाणी त्याच इमारतीमध्ये तलाठी कार्यालयामध्ये, म्हणजे तीस तीस नाही नाही तेवीस पासून दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार तेवीस पासून तर डिसेंबर तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अंगणवाडी क्रमांक चार ती अंगणवाडी त्या ठिकाणी चालली. आता हे म्हणतात आठ महिने अगोदर पडली, तर मग आता डिसे नोव्हेंबर पर्यंत अंगणवाडी तिथं चालली ना तिथं. मग समितीनं त्या अंगणवाडीच्या कार्यकर्ते आणि मदतनीस त्यांना बोलावून घेतलं की बाबा इथं अंगणवाडी तुमची जी अंगणवाडी आहे तुम्ही जी भरवली तर कधीपर्यंत भरवली? ग्रामपंचायतनेच आम्हाला इथं अंगणवाडी भरायला परवानगी दिली, ग्रामपंचायतनंच रिकामी केली. आठ महिने अगोदर पडली तर मग अंगणवाडी कशी चालली तिथं? हा एक भाग आहे. म्हणजे कितपत खोटं जरी बोलायचं असेल त्याला कुठंतरी जमवता आलं पाहिजे, जुळवता आलं पाहिजे. मग जमवता नाही, जुळवता आलं नाही, काही करायचं आणि काही बोलायचं असं थोडं चालतंय. मग त्यांनी लेखी लेखी कळवलंय त्यांनी की बा या सरपंच साहेब जी म्हणतात की बाबा आठ महिने अगोदर ही इमारत पडलेली होती, अंगणवाडीचे मदतनीस ताई म्हणतात की बाबा मी या ठिकाणी डिसेंबर नोव्हेंबर आत्ता नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मी या ठिकाणी अंगणवाडी मी चालवली. म्हणजे हे समोरच आहे की बाबा सरासरी तुम्ही जेसीबीनं बिना परवानगीचं हे तुम्ही इमारत पाडली, हे सिद्ध आहे. आणि हा आमचा कुठं काही आरोप किंवा आम्ही हा विरोध करत नाहीत विकास कामाला. आज नाही आम्ही माझा ग्रामपंचायतला चौथा पाचवा टर्म आहे, पंचायत समिती सदस्य म्हणून पण आम्ही राहून काम केलेलं आहे. म्हणून आम्ही विकास कामांना कुठं नाही, हा चुकीचं काम करत असतील तर त्या कामाला मात्र आम्ही विरोध करणार. <coughs> विकास काम असेल, चांगलं तुम्ही काम करत असाल जनतेसाठी तर आमचा शंभर टक्के सहकार्य आहे आणि इथून पुढून पण राहणार आहे, आमचं असं म्हणणं आहे. आज समिती आली, चौकशी समितीने केली, त्याचा अहवाल जे काय असेल ते येईल आणि ते काय प्रशासन असेल, शासन असेल, जे काही निर्णय घेतील ते घेतील, आम्हाला ते मान्य राहील.
तुम्हाला माहितीचा विषय ते ऐका, मी काय म्हणलं, माहितीचा विषय पुढचा.
ते पडलेलं होतं मटेरियल तिथं होतं, मी मटेरियल सारून घेतलं. ह्या दोन तीन महिन्यामध्ये सहा पाच सहा महिन्याच्या आतमध्ये पडलं होतं. लेकराचे जाण्या येण्यासाठी काही टीचर आहेत, काही लेकर आहेत, त्यांचे काही मायबाप आहेत की आमच्या लेकराला इथून येण्या जाण्यासाठी त्रास व्हायला. त्याबद्दल मी आम्हाला आमच्या ग्रामपंचायतला सांगण्याबद्दल ते आम्ही सरकून घेतलेला आहे साहेब. होती अशी का कशी होती ही मी बघण्यात नाही. मी होतो पुण्याला ऊस तोडायला, त्या साहेबांना मला आणलं ऊस तोडून. त्या साहेबांना ह्या साहेबांना मला सरपंच केलेला आहे. ऊस तोडून आणून ह्याने आणून मला उभा केलेला आहे.
बरं ते जाऊ द्या, त्याचं काय आज
मला सांगा, मी काय म्हणलो की ती मला माहित नाही पडलाय का पाडलेला आहे.
मी काय म्हणलं बरं, मूळ मुद्दा तर सगळ्यात ऐका, तुमचा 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 विषय पुढचा घेऊ.
कचरा होता साईडला, जात घेतला मी सार. मी कचरा साईडला सारून घेतला साहेब. बघ नाही
आज बिल्डिंग आहे का तिथं पडलेली? तुम्ही ढिगारा तर सारलाय, बरोबर आहे?
ढिगारा सार. हो, ढिगारा सार.
ढिगारा पूर्णपणे पडलेले असून त्याचा त्याचं मटेरियल कधी सारलंय?
सात महिने झाले.
तुम्हीच सारलाय ना?
हो, नाही नाही सार.
का दुसरं कोणी होतं? हा हा त्याचा त्याचे पडलेले मटेरियल पडलेले मटेरियल बांधकामाच्या पूर्व बाजूस, बरोबर आहे? हा मटेरियल बांधकामाच्या लगतच असलेल्या पूर्वकडे रिकामी जागा होती ना ती पहिली. हा इकडे अलीकडे रिकामा होतं का? तुम्ही जरा बसू नका, तुम्ही जरा बोलत राहा माझ्या, कारण चौकशी करायची कशी
ते रिकामी जागा आहे आणि ते चौकशी मालकीच जागा आहे.
कोणाची?
ते आपण दिले ते
मालकीची जागा नाही साहेब, तुम्ही प्लॉट बघा,
हा,
प्लॉट बघा जाऊन तुम्ही पंचायत मध्ये.
बरं, ठीक आहे.
ही रिकामी जागा कुणाची आहे?
उनको बोलो मत, चौकशी उनको दोनों को पूछ रहे हैं, बोलो जाना क्या
बीच में मत बोलो कोई भी, जिसको पूछेंगे वो बोलो.
तो वो अपना उनको दिया ना, उनको दो क्या है.
हा. हे काय का तुमचं ते सगळं वाचणार आहे राव मी. मला इथं पडालेल्या प्रश्नाचं तर उत्तर देता का नाही तुम्ही? का काय बी म्हणता त्या दोन कागदातच आहे.
नाही ना,
आता मी या प्रश्नाचं उत्तर विचारलं ते बी आहे का त्याच्यात?
बरोबर.
ते रजिस्टर आणायचं होतं साहेब.
मग
कुणाला माहित असतं सांगा तुम्हाला कोणाची.
हा
कारण तुम्ही काय बोलले तर कुठे जात आहे?
तुम्हाला ग्रामसेवक बोला ना, ग्रामसेवक काय माहिती ग्रामसेवक आहेत का?
काय बी म्हणले की म्हणते तुम्ही त्या जागेत आहे.
रजिस्टर मागा की.
आता हे काय का मी तुम्हाला बरं ही इमारत होती
हो, पडली का पडली ती आपण होती.
पिवळ्या कलरची ही, ही अशी होती, बरोबर? हिचं नाव बॅनर ऑफिस ही तर होती, हे आता आज नाही.
काय करू, टेंडर काढून केलं असतं.
Banner office, banner office.